नमस्कार, मी दीपिका, Spice Harmony चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आज लाल भोपळ्याची एक रेसिपी बघणार आहोत. लाल भोपळा खरं तर खूप पौष्टिक असतो, परंतु याची भाजी सगळ्यांनाच आवडते असे नाही. तर आपण आज बघणार आहोत लाल भोपळ्याच्या तिखट मिठाच्या पुऱ्या. ह्या पुऱ्या मुला मुलांच्या टिफिनसाठी, चहासोबत इव्हिनिंग स्नॅक्स म्हणून खूप चांगला प्रकार आहे. आपण बऱ्याचदा लाल भोपळ्याच्या घाऱ्या म्हणजे गोड पुऱ्या बनवतो, पण काही जणांना गोड पुऱ्या आवडत नाहीत, त्यांच्यासाठी हा चांगला प्रकार आहे. ह्या पुऱ्या खुसखुशीत खमंग होतात आणि आठ दिवस टिकतात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर या व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चला आता रेसिपीसाठी काय काय साहित्य लागतं ते बघूयात. इथे मी अर्धा किलो भोपळा किसून घेतलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, मीठ, लाल मिरची पावडर, तीळ आणि गव्हाचं पीठ. तुम्ही कशा प्रकारे ही पुरी बनवता हे मला कमेंटमध्ये सांगा. आता आपण सगळे जिन्नस यामध्ये घालून घेऊयात. थंडीच्या दिवसामध्ये तीळ खाणं खूप फायदेशीर ठरतं. हिवाळ्यामध्ये आपली त्वचा खूप कोरडी पडते. तिळामध्ये नैसर्गिक तेल असते, त्यामुळे त्वचा मऊ होते. तसेच तिळामुळे आपल्या शरीराला उष्णता देखील मिळते. येथे मी दोन चमचे लाल मिरची पावडर वापरलेली आहे. तुम्हाला जितपत तिखट हवं आहे तितपत तुम्ही लाल मिरची पूड वापरू शकता. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. नंतर याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा घालून मिक्स करून घेऊयात आणि थोडे थोडे गव्हाचे पीठ घालून याची घट्टसर कणिक मळून घेऊयात. पाणी न घालता हे मळायचे आहे, कारण लाल भोपळ्याला खूप प्रमाणात पाणी सुटते, त्यामुळे पाणी घालायची गरज पडत नाही. आपल्याला पुरीप्रमाणे घट्टसर मळून घ्यायचे आहे. मळून झाल्यानंतर याला थोडेसे तेल लावून पाच मिनिटं झाकून ठेवायचे आहे. जास्त वेळ कणिक ला मळून ठेवायची नाहीये, नाहीतर भोपळ्याला पाणी सुटून आपली कणिक सैल होऊ शकते आणि पुऱ्या तेलकट होतात. पुऱ्या लाटताना खूप पातळ लाटायच्या नाहीयेत, त्या थोड्याशा जाडसर ठेवायच्या आहेत, म्हणजे सगळ्या पुऱ्या आपल्या टम्म फुगतील. अशी मोठी पोळी लाटून घेऊन मग त्याला वाटीच्या साहाय्याने कट करायचे आहे, म्हणजे सर्व पुऱ्या एकदम एका एका साईजच्या होतील आणि पटकन लाटून होतील. अशा प्रकारे मी सगळ्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या पुऱ्या तळून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर कढईमध्ये तेल तापत ठेवलेले आहे. तेल चांगले कडक तापलेले पाहिजे. तुम्ही बघू शकता इतपत जाडसर पुरी लाटायची आहे, म्हणजे आपली पुरी टम्म फुगते. अशा सोनेरी रंगावर पुऱ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तळताना गॅस मोठा ठेवायचा नाहीये, मध्यम आचेवर पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तीळ, ओवा, जिरे यामुळे या पुऱ्या एकदम खमंग लागतात.
ह्या पुऱ्या तुम्ही नुसत्या पण खाऊ शकता किंवा तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही सॉस किंवा एखाद्या चटणीसोबत पण खाऊ शकता. पुरी पॅनमध्ये टाकल्यानंतर अशा प्रकारे त्याच्यावर तेल टाकायचे आहे, म्हणजे पुरी चांगली टम्म फुगते. एका साईडून पुरी तळून घेतल्यानंतर तिला परत पलटून घ्यायचे आहे आणि दोन्ही साईडून छान तळून घ्यायची आहे. मुलांच्या टिफिनसाठी, चहासोबत, इव्हिनिंग स्नॅक्स म्हणून ह्या पुऱ्या एकदम चांगला प्रकार आहे. तुम्ही या लांबच्या प्रवासामध्ये देखील घेऊन जाऊ शकता. ह्या खराब होत नाहीत, त्या आठ दहा दिवस चांगल्या टिकतात. तुम्ही बघू शकता एकूण एक पुरी टम्म फुगलेली आहे आणि छान सोनेरी रंगावर पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. ह्या पुऱ्या अजिबात तेलकट होत नाहीत, त्यामुळे तुम्ही या नक्की करून बघा आणि आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.